राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 5 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. 1 जुलैपूर्वी शेतकऱ्याची कर्जमाफी करणार, मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा. निधीची थोडी चणचण असली तरी राज्य आर्थिक सुस्थितीत असून 1 जुलैपूर्वी शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
अध्यक्ष महोदय, कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे. हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे थोडंसं बजेट आपलं अडचणीत आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये. आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण 17ला कर्जमाफी केली, आपण 20ला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आहे आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे. आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीनं ही समिती काम करते. आणि आपण ज्याप्रमाणे घोषित केलं आहे की 1 जुलैपर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू, हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगू इच्छितो.
अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि इतरांसाठी राज्य सरकारने सुमारे 44,000 कोटी रुपयाची मदत जाहीर केली आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीचा निर्णय येत्या मार्चपूर्वी शक्य नाही. मुख्यमंत्र्यांनी कृषी कर्जमाफी येत्या 30 जूनपर्यंत होईल असे सांगितले आहे. त्यामुळे पुढील अर्थसंकल्पात त्याचा निर्णय होईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. कर्जमाफीचा निर्णय येत्या अर्थसंकल्पात, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती.
ते 6ला उठून साईटला जातो. आता जाऊ शकत नाही कारण 6ला उजाडलेलं नसतं, 6:15ला जातो. तर आजच गेलो, याला 6ला काहीच दिसेना. लोक म्हणले थांबा 6:15 वाजले की जरा उजाडेल, मग उजाडलं, मग दिसलं. आता काय करायचं काय, उजेड पडल्याशिवाय तर दिसत नाही. मी अर्थसंकल्प मार्चला सादर करीन आणि पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला कर्जमाफी द्यायची शेतकऱ्यांना, ती कर्जमाफी पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे. तुम्ही काळजी करू नका. परंतु ह्या वर्षी देता येत नाही, ती जूनमध्ये म्हणजे 30 जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार. पण मी एकदा सांगितलं, बाबांनो, सारखी सारखी कर्जमाफी होणार नाही की लगे माझ्यावर टीका, बघा हे असा करतो, बघा ते तसं करतो. मी आता चांगलं सांगायला गेलो तर काय ह्याच्यात वाईट काय?
राहता बाजार समितीत रविवारी कांद्याला 2700 रुपये भाव मिळाला. कांद्याच्या 2287 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 2100 रुपये ते 2700 रुपये भाव मिळाला. खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसानीपोटी 19 कोटी रुपये दिले. शासनाने निधी केला मंजूर. शेतकऱ्यांना करता येणार ऑफलाईन पीक नोंदणी. 15 जानेवारीपर्यंत मुदत. ई पीक पाहणीपासून वंचित शेतकऱ्यांना दिलासा. व्यापाऱ्यांकडून होणारा गैरवापर रोखणार. लाडक्या बहिणींसाठी केवायसी दुरुस्तीसाठी मिळणार एकच संधी. लाडकी बहीण योजना ही महिला सक्षमीकरणाच्या हेतूने राबविण्यात येत आहे. म्हणूनच या महिलांना ई केवायसी करताना झालेली चूक सुधारण्याची संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन ई केवायसीमध्ये केवळ एकदा सुधारणा करण्यासाठी अंतिम संधी 31 डिसेंबर 2025 पर्यंत देण्यात आली आहे. वकिलांवर हल्ला केल्यास 7 वर्ष कारावास. सुनील प्रभू यांनी मांडले अशासकीय विधेयक. शिक्षकांचे टीईटी संदर्भातील प्रश्न तात्काळ सोडवा, खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचे निवेदन. फाशीच्या डोंगरावर वृक्ष संवर्धनाऐवजी हत्याकांड. 7300 झाडांना अनोख्या पद्धतीने श्रद्धांजली. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील, प्रकाश आंबेडकरांचा मोठा दावा. ग्राहकांना प्रीपेड मीटरची सक्ती नाही. केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत राज्यात स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र सामान्य घरगुती वीज ग्राहकांना प्रीपेड मीटर लावण्याची सक्ती केली जाणार नाही, असे स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी विधानसभेत दिले. कचरा जाळल्याने नागरिकांना त्रास, महापालिकेचे दुर्लक्ष. शेतकरी पुत्रांचा 25 डिसेंबरला शेतकरी हक्क मोर्चा. शेतकरी पुत्र आक्रमक लढा उभारण्याचा निर्धार. बैठका घेऊन शेतकरी जागृती. कांदा लागवडीसाठी मोजावे लागतात एकरी 12,000 रुपये, मजुरीत झाली वाढ. भविष्यात भाववाढीची आशा, औषधावरही मोठा खर्च. लाडक्या बहिणींना लॉटरी, 8 दिवसात सरकार मोठा निर्णय जाहीर करणार.